तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण आरी वर्कचं मटेरियल कसं असतं किंवा कशाला काय म्हणायचं ते बघणार आहोत. आणि हे बघा, आरी वर्क जर तुम्ही करत असाल तर एवढे सगळं साहित्य तुमच्याकडे असेल तर इझिली तुम्ही कुठल्याही पद्धतीची डिझाईन बनवू शकाल. तर स्पेशली हा व्हिडिओ Beginners साठी आहे, म्हणजे आत्ता आरी वर्कचे क्लासेस त्या जॉईन करणार आहेत आणि त्यांना आरी वर्कच्या साहित्याविषयी काहीच आयडिया नाही, कसं असतं, काय असतं, कशाला काय म्हणायचं ते काहीच माहीत नाही. स्पेशली त्या लेडीजसाठीच हा व्हिडिओ आहे. बघा, जे मटेरियल आहे आरी वर्कचं ते पहिल्यांदा मी तुम्हाला सर्व काही शूट करून दाखवलेलं आहे आणि आता प्रत्येक जे पॅकेट आहे ते मी तुम्हाला दाखवते आणि सांगते की कशाला काय म्हणायचं ते. एकदा का तुम्ही आरी वर्क शिकलात की कुठल्याही पद्धतीची डिझाईन तुम्ही इझिली बनवू शकाल. आणि हे बघा, हे वेगवेगळ्या शेपमधले स्टोन आहेत आणि हे चिटकवणारे स्टोन आहेत. प्रत्येकाचा शेप वेगवेगळा आहे, याच्यामध्ये कुंदनसुद्धा आहेत. आणि हे जे साईडला तुम्हाला पॅकेट दिसत आहे त्याला टिकल्या म्हणतात. वेगवेगळ्या कलरच्या टिकल्या आहेत या, याला सिकेन्स असंही नाव आहे. तर कुठल्या कलरचं सिकेन्स तुम्हाला पाहिजे ते इझिली तुम्हाला मार्केटमध्ये हे भेटू शकेल. आणि इथं बघा, हे छोटे छोटे झिरो साईज मणी आहेत गोल्डन कलरचे, याला बीट्स असंही म्हणतात. याची साईज झिरो आहे. आणि याच्या साईडला जे कलरफुल पॅकेट्स तुम्हाला दिसत आहेत त्या कट पाईप्स आहेत आणि कट पाईप्स आपल्याला डिझाईन बनवताना खूप उपयोगी पडतात. हे बघा, कट पाईप्सपासून आपण ज्या डिझाईन बनवतो त्या अति अट्रॅक्टिव्ह दिसतात. बट हे work करताना थोडंसं अवघड जातं, बट ह्याच्या डिझाईन्स खूप सुंदर दिसतात. तर असे हे वेगवेगळ्या कलर्समधल्या कट पाईप आहेत. तर ह्याच्यानंतर नेक्स्ट हे बघा, मोतीवाले जे घुंगरे असतात ना ते आहेत आणि हेही आपल्याला ब्लाऊजला वगैरे डिझाईन करताना उपयोगी पडतात. आणि याला गहूमणी असं म्हणतात, गहूसारखा त्याचा शेप असतो आणि ह्याच्यापासून आपण अगदी हेवीवाली जी डिझाईन असते तीही बनवू शकतो आणि फटाफट बनते, जास्त त्रास होत नाही. आणि हे गोल्डन मणी आहेत. पहिले आपण झिरो साईजमध्ये मणी पाहिलेले होते आणि हे त्याच्यापेक्षा मोठे आहेत. आणि हे बघा, होलवाले जे स्टोन असतात ते आहेत. तर वेगवेगळ्या कलरचे स्टोन आहेत, याचा शेप राऊंड शेपच आहे सर्व स्टोनचा. या छोट्या छोट्या गोल्डन पाईप आहेत, याला कट पाईप म्हणतात आणि त्याच्या साईडलाच ज्या पाईप आहेत त्या थोड्याशा लांबत्या आहेत. तर छोट्या कट पाईप पण भेटू शकतात किंवा लांब जर तुम्हाला हव्या असतील तर तशा पद्धतीच्याही पाईप भेटू शकतात. तर हे बघा, साईडचे जे पॅकेट्स तुम्हाला दिसतात त्या लांबत्या पाईप आहेत. तर ह्या पाईपपासून सुद्धा अतिशय सुंदर डिझाईन आपण बनवू शकतो. नेकला आपण डिझाईन बनवू शकतो किंवा जर साडी असेल तर मध्ये मध्ये आपण ह्याच्यापासून डिझाईन बनवू शकतो. पुढे मी डिझाईनचे व्हिडिओ नक्की अपलोड करेन, बट डेली अपलोड करायला जमणार नाही. आठ दिवसातून एकदा तरी एक एक व्हिडिओ मी नक्की अपलोड करेन. तर इथं पहा, हे सर्व जे साहित्य आहे ते तुम्हाला समजलं असेल की काय काय साहित्य आपल्याला आरीवर्कसाठी लागतं. आरीवर्कच्या नीडल असं म्हणतो, म्हणजे आरीवर्कच्या सुई आहेत, ह्या वेगवेगळ्या साईजमध्ये आहेत. तर एवढ्या सगळ्या सुई आता माझ्याकडे अवेलेबल आहेत. तर हे बघा, ह्याचे नंबर्स कसे असतात ते मी नंतर तुम्हाला ज्यावेळेस मी जी सुई वापरेन त्यावेळेस तुम्हाला सांगेन. तर पहिल्यांदा आपण बेसिक शिकतो त्यावेळेस डोली धाग्यापासूनच हँड एम्ब्रॉयडरीच्या डिझाईन्स बनवतो. ज्यावेळेस आपण परफेक्ट होतो तेव्हाच आपण सिल्क थ्रेडचा वापर करतो. तर हा जो डोली धागा तुम्हाला दिसतोय ऑरेंज, ब्ल्यू आणि येल्लो कलरमध्ये, तर तो पहिल्यांदा खूप महत्त्वाचा आहे. आणि हे थ्रेड बघा, असे हे वेगवेगळ्या कलरमधले थ्रेडसुद्धा लगेचच भेटू शकतात. तर हे सर्व तुम्ही ऑनलाईनवरून घेतलं तरीही चालेल, कारण ऑनलाईनमध्ये हे स्वस्त पडतं. तर घेताना कधीही सेटमध्येच घ्या. तर हे बघा, ही आहे डोली धाग्याबरोबर वापरण्याची सुई. तर ह्या सुईला टोक नसतं आणि त्याचं पाठीमागचं जे नाक असतं ते मोठं असतं. अशा पद्धतीची सुई नेहमी आपण हँडवर्कसाठी डोली धाग्याबरोबर वापरतो. आणि हे बघा, साधा जो धागा आहे तो आणि साधी सुईसुद्धा आपल्याला नंतर लागते. आणि ही आहे पेन्सिल. ज्यावेळेस आपण कपड्यावरती डिझाईन ओढतो त्यावेळेस ह्याच पेन्सिलचा वापर केला जातो. आणि इथं मी एक मार्करसुद्धा ठेवलेला आहे, कारण कधी कधी काय होतं की डिझाईनची नावं लक्षात राहत नाहीत, त्यावेळेस मार्करने आपण डिझाईनची नावं लिहू शकतो. आणि हे बघा, हे वेगवेगळ्या पद्धतीचे छोटे छोटे मणी आहेत, वेगवेगळ्या शेपमध्ये सुद्धा आहेत आणि वेगवेगळ्या कलरचे सुद्धा आहेत. आणि हे बघा, हा धागा तुम्ही इथं पाहू शकताय, हा जरीचा धागा आहे. तर अशाच पद्धतीचे ए वन लिहिलेले जे धागे असतात ते चांगले असतात आणि ज्या धाग्यावरती नंबर वगैरे ए वन असं काहीच नसतं तसे धागे कधीही यूज करायचे नाहीत, ते लगेच तुटतात. आणि हे बघा, स्टोनवाली जी चेन आहे तीही तुम्हाला इथं दिसत असेल. आणि वेगवेगळ्या पद्धतीचे कलरचे मणी आहेत, म्हणजे मोनालिसा मणी आहेत, इथं बघू शकता तुम्ही. तर ही जरदोशी आहे, तर सिल्वर कलरची, गोल्ड कलरची आपल्याला जरदोशी इझिली मिळू शकते. तर एक छोट्या साईजमध्ये असते, एक मोठ्या साईजमध्ये असते. तर ही छोटीवाली आहे. हे बघा, हे मणी, हाफ मणी आपण म्हणतो ना, ते हाफ मणी आहेत. आणि हे जे कुंदन तुम्हाला दिसत आहेत त्याच्यापासूनही आपण खूप छान डिझाईन बनवू शकतो. तर फायनली आपल्याला स्टँड पाहिजे, तर पहिल्यांदा आपण असे हे स्टँड घ्यायचं. आणि ऑनलाईन ह्या स्टँडची किंमत खूप कमी आहे, तर तुम्ही ऑनलाईनवरून पाचशे रुपयामध्ये हे स्टँड घेऊ शकता.
जर तुम्हाला हा आरीवर्कच्या माहितीचा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you for watching.